वायंगणी येथील एका विहिरीत माकडाचे पिल्लू पडल्याची बातमी वायंगणी व आडवली मालडी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी श्री युवराज चव्हाण यांना समजली. एका अधिकाऱ्यामधील असलेला माणूस त्यांच्यात जागा झाला आणि त्यांनी तेथे धाव घेत त्या पिल्लाला विहिरीतून बादलीच्या सहाय्याने बाहेर काढले. बाहेर आलेले पाहताच बाजूलाच असलेल्या पिल्लाच्या आईने आपल्या पिल्लाला मायेने कवटाळले व पुन्हा एकदा पिल्ला घेऊन नैसर्गिक अधिवासात धूम ठोकली. या भूतदयेबद्दल श्री युवराज चव्हाण यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Number one Nirdhar news, Vaingani.